नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, यावर्षी दिवाळी साजरी करत असताना कृत्रिम पद्धतीनं तयार केलेल्या फुलांची सजावट न करता शेतकऱ्यांनी आपल्या बांधावर पिकवलेल्या नैसर्गिक फुलांची सजावट करून आपली दिवाळी द्विगुणित करा. कारण यावर्षी ओला दुष्काळ सगळीकडेच झालेला आहे. नैसर्गिक आपत्ती एवढी मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे की सर्व शेतीमालाच्या नुकसानी झालेलं आहे. पण शेतकऱ्यांनी आपली दिवाळी साजरी होण्यासाठी आणि आनंद द्विगुणित होण्यासाठी आपल्या बांधावरती जे फुलं लागवड केली आहे तर ते मोठ्या कष्टाने सांभाळले, मोठ्या मेहनतीनं त्याची राखण केलेली आहे आणि आज रोजी तुमची दिवाळी द्विगुणित होण्यासाठी आज तो आपल्या शेतामधील फुलं बाजारपेठेमध्ये आणतोय. पण मित्रांनो, बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांनी फुलं आणल्यानंतर तुम्ही त्या मालाची किंमत करू नका, त्या मालाला योग्य असा भाव द्या आणि आपली दिवाळी नैसर्गिक फुलांनी सजावट करून आनंद द्विगुणित करा. धन्यवाद.